कागल तालुक्यातील मेतके येथे बाळूमामाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची गाडी फोडून सुमारे 40 तोळे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यास वास्तव्यास असलेले वेदांत विजयकुमार धुमाळ, विवाहित बहीण आणि तिचा पती तसेच आणखीन एक बहीण असे 5 जण दर्शनासाठी मेतके इथं आले होते. सायंकाळी त्यांनी प्रथम मूळ मंदिरात दर्शन घेतले आणि त्यानंतर देवीजोड मंदिरात गेले. यावेळी त्यांनी गाडी MH 14 KN 8810 मंदिराजवळ रस्त्याकडेला पार्क केली होती. दर्शन आटपून बाहेर आल्यानंतर गाडीच्या पाठीमागील काच फोडलेली दिसली. यात ठेवलेले दागिन्यांची बॅग चोरीला गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. या भाविकांपैकी धनकवडी पुणे येथील अक्षय निखिल बेंद्रे यांचा नुकताच 3 फेब्रुवारी रोजी विवाह झाला असून लग्नातील सर्व दागिने सोबत आणल्याचे त्यांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच मुरगुड पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे यांच्या मार्गदर्शनाखाली CCTV फुटेजची तपासणी आणि फॉरेन्सिक लॅबच्या मदतीने तपास सुरू करण्यात आला आहे. संबंधित गाडीत दागिने असल्याची माहिती चोरट्यांना कशी मिळाली याबाबत संशय व्यक्त होत असून पोलिसांकडून सखोल चौकशी सुरू आहे. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.